माधवानंद प्रभु की जय.
राजाधिराज सद्गुरुनाथ
सद्गुरुनाथ तुकाराम महाराज की जय.
राजाधिराज सद्गुरुनाथ कोंडीराम
महाराज की जय.
राजाधिराज सद्गुरुनाथ वाघमारे महाराज राजाधिराज सद्गुरुनाथ बडे महाराज की जय.
की जय.
श्री गुरुदेव दत्त. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यमिवलचलं सर्वधी साक्षभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुतमन्यम्. हर हर महादेव सांबा काशी
हर हर महादेव शंभा काशी विश्वनाथ गंगा.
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 हर हर
हर हर महादेव शंभा काशी विश्वनाथ गंगा.
महादेव सांबा
हर हर महादेव शंभा काशी विश्वनाथ गंगा.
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 हर हर महादेव सांबा काशी विश्वनाथ गंगा.
हर हर महादेव शंभा काशी विश्वनाथ गंगा.
या या जागेचा महिमा गोकुळ उतरले रामा.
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 या या जागेचा महिमा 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 गोकुळ उतरले रामा.
हेच थोर भक्ती आवडते देवा, हेच थोर भक्ती. कोणची भक्ती? स्तोत्र कोटम जप, जपा कोटम ध्यानम, ध्यान कोटम मनोरलय.
ही देवाला भक्ती आवडते. ती कधीपासून आवडती? जेव्हा नव्हता चांद सूर्य तेज आप वायू, जेव्हा नव्हते कोठेच काय आणि होता नुसता शून्य का, मग त्यावेळेपासून आलेली ही भक्ती. मग तुम्ही आम्ही केव्हापासून आलोय हो? तुम्ही आम्ही लय लांबून आलोय. कुठून आलोय? चौऱ्याऐंशी लक्ष फेर फिरून आलेलो आहे. आणि ही थोर भक्ती कशी बघितली? जन्म त्याच्यामुळं पाहिले शोधून आणि दुःखाची कारण जन्म घ्यावा. जी जन्माला आलाय त्याला दुःखच आहे म्हणून सांगितलंय. का का बरं दुःख असेल आणि आपण कसं तयार झालो असेल? तर जेव्हा नव्हता चांद सूर्य तेज आप वायू आणि जेव्हा नव्हते कोठेच काय, तिथं काहीच नव्हतं. मग काही नव्हतं तर मग कसं निर्माण झालं? हा, कसं निर्माण झालं? ब्रह्म आणि भ्रम पहिल्यांदा एक ठिकाणी आलं. भ्रम कशाला म्हणायचं आणि ब्रह्म कशाला म्हणायचं ही पहिल्यांदा ओळखलं पाहिजे. ब्रह्म जे ब्रह्मात गेला आणि भ्रम मग आपण म्हणतोय ना, एकच ब्रह्म घडे जगामध्ये, एकच ब्रह्म घडे,
एक जगामध्ये एकच ब्रह्म घडे,
एकच ब्रह्म घडे जगामध्ये, एकच ब्रह्म घडे, एकच ब्रह्म घडे जगामध्ये, एकच ब्रह्म घडे.
हा एकच हा एकच ब्रह्म घडे जगामध्ये, एकच ब्रह्म घडे, एकच ब्रह्म घडे जगामध्ये, एकच ब्रह्म घडे.
नाना भिंती एकच माती,
एकच माती नाना भिंत, एकच माती बाई राणी बुगडे जगामध्ये, एकच ब्रह्म घडे, एकच ब्रह्म घडे जगामध्ये, एकच ब्रह्म घडे, एकच ब्रह्म घडे जगामध्ये, एकच ब्रह्म घडे, एकच ब्रह्म घडे जगामध्ये, एकच ब्रह्म घडे.
माती मटानी बुगडे, नाना दागिने एकच सोने, नाना दा
नाना एकच सोने बाई राणी बुगडे जगामध्ये, एकच ब्रह्म घडे, एकच ब्रह्म घडे जगामध्ये, एकच ब्रह्म घडे, एकच ब्रह्म घडे जगामध्ये, एकच ब्रह्म घडे, एकच ब्रह्म घडे जगामध्ये, एकच ब्रह्म घडे.
नाना तंतू एकच धागा,
नाना तंतू एकच धागा जोटे आणि जगामध्ये एकच ब्रह्म घडे, एकच ब्रह्म घडे, जगामध्ये एकच ब्रह्म घडे,
एकच ब्रह्म घडे, जगामध्ये एकच ब्रह्म घडे, एकच ब्रह्म घडे, जगामध्ये एकच ब्रह्म घडे.
माधवा मुनीश्वर
स्वामी रमापती माधवा मुनीश्वर, स्वामी रमापती घडे, जगामध्ये एकच ब्रह्म घडे, एकच ब्रह्म घडे, जगामध्ये एकच ब्रह्म घडे,
ज्ञानाचे उघडे.
एकच ब्रह्म घडे, जगामध्ये एकच ब्रह्म घडे, एकच ब्रह्म घडे, जगामध्ये एकच ब्रह्म घडे.
मग ही एकच ब्रह्म आहे. ब्रह्म आणि ब्रह्म एका जागेवर आला. आणि चिकवले बाबांनी पहिल्यांदा आपल्याला अक्षर दिलंय. चिकवले बाबांनी पहिल्यांदा अक्षर आपल्याला दिलं की ब्रह्म आणि ब्रह्मात कधी एकीकरण झालं. एकीकरण एकीकरण झालं. मग ती शक्ती एकीकरणाची झाली. ह्यांनी सांगितलं कसा जन्म झाला, कसा जन्म झाला. ब्रह्म आणि ब्रह्माचं एकीकरण झालं आणि त्यातून कवले बाबांनी दिलेलं वम हे अक्षर निघालं. वम अक्षर निघाल्यानंतर वमाचं आणि ब्रह्माचं नाही, ब्रह्म आणि ओम एक झाला आणि त्याचं एकीकरण होऊन अर्ध नारी नटेश्वरी निर्माण झाले. त्रिजगतात कोण झालं? जेव्हा नव्हता चांद सूर्य तेज जाप वायू, जेव्हा नव्हते कोठेच काय आणि होता नुसता शून्यकाळ. त्यावेळेस अर्ध नारी नटेश्वरी निर्माण झाली. मग ह्या अर्ध नारी नटेश्वरीने काय केली गंमत का? तर आपला खेळ आपणच खेळला पाहिजे. तन मन धन सद्गुरुशी अर्पण. आताच काय सांगितलंय, काय सांगितलं आपल्याला? भक्ती. मग कशी करायची भक्ती? भक्ती कशी करायची?
कशी करायची भक्ती? तर तन मन आणि धन ह्याचं एकीकरण करायचं, एकीकरण. मग ही एकीकरण करायसाठी अर्धनारी नटेश्वरीने ठरवलं. काय ठरवलं अर्धनारी नटेश्वरी? तुम्ही काय करणार, मी काय करणार? दोघाच्या भांडणात झाली दोघी, दोघं इकड झाली, उजव्याला एक डाव्याला एक, उजव्याला एक डाव्याला एक. शंकर सेपरेट झाला, पार्वती सेपरेट झाली. मग पार्वतीने विचारलं, आता काय करणार, आता काय करणार, काय करणार? स्तोत्र कोटम जपा, जपा कोटम ध्यानम, ध्यान कोटम मनोरलय. मग त्याला कुठं जावं लागल? हिमालयात. ही गेला गडी रुसून बायकोवर, आम्ही बी बायकोवर रुसतून इथं कीर्तन. मग अशी गंमत करायला शंकर गेले, रुसून गेले बाबा, रुसून गेले रुसून गेले. काय करावं काय करावं. आता पार्वती एकटी. जर वाचा सत्ता जर आपण उकललीच नाही, आपल्या सांगायचं कवले महाराज मौन धरा. काय सांगायचं? मौन धरा. स्वसे स्वसे निमसे निमसे करा पंढरीची वारी. आत्मा तो विठ्ठल आणि देह तीच पंढरी. कोण सांगायचं? ती बसलेला बाबा सांगायचं. मग बडे बाबा म्हणायचं, अहो कसं ते, हा कसं काय तू करून बघ रे, नाही घडलं तर हिंचगिरी सांपरायला राजीनामा दिला आणि तुझ्या घरी पाणी वाहायला राहील. ही कुणाचं ठासून आणि सांगून होत तर माझ्या सद्गुरूच. म्हणून ही भक्ती पार पाडण्यासाठीच ही आपण सगळी तुम्ही आम्ही इथं आलो. आणि ही लय लांब आलाय बारा महाराज, बारा महाराज सगळं वळीनच आहेत, तुम्हाला माहितीच आहेत ना हो, सांगायची काही गरज नाही. तर ही शक्ती भक्ती मग आवडते देवा, ही देवालाच भक्ती आवडते. मग देव कोण असेल व? मग त्या दोघांनी काय केलं, गेली हुडकायला, हुडकाय गेली, वेश बदलला. वेश बदलून गेला तरी तू कशाला आलीस? आली, ओळख झाली. बर झालं, द्या सोडून. तुमची आमची बी भांडणं नवरा बायकोची होती, सकाळ झालं तर संध्याकाळ मिटलं. तशा परिस्थितीत त्यांचं मिटलं मिटलं आणि बसली बसली विचार करू लागली. काय विचार करू लागली? तू काय करणार, मी काय करणार? मग शंकर म्हणला, मी ब्रह्म विष्णू महेश ही तीन निर्माण करणार.
ब्रह्म विष्णू महेश ही तीन निर्माण मी करणार. मग पार्वतीला म्हणलं तू काय करणार? म्हणलं मी सव्वा लाख देवता तयार करणार. मा काय जोगाय तू काय, ही बाय आंबाबाई तांबाबाई मुळाबाई, ही जी सगळ्या बाय आहे ती ती म्हणली मी तयार करणार सव्वा लाख देवता. आणि त्या ब्रह्म विष्णू महेशाला दोघांनी परत घेतलंच की वर मीटिंग मध्येच घेतलं तिघाला, ब्रह्माला घेतलं, विष्णूला घेतलं आणि महेशाला घेतलं. त्या दोघा मालकांनी गाड्याला विचारलं, ए तू काय करणार? ए म्हणला मी सृष्टी तलाव निर्माण करून जीव जंतू तेहतीस कोटी जीव निर्माण करीन. ब्रह्मदेव म्हणला हा तेहतीस कोटी देव मीच निर्माण करणार. ही कुणाचं काम? ब्रह्म्याचं काम आहे. नंतर पुढं विष्णूला विचारलं, विष्णू तुमचं काय हो काम? हे म्हणला ह्यांनी चौऱ्याऐंशी जीव जरी तयार केलं तर मी उपाशी मरून देणार नाही बर का मात्र. हा कधी बी खायला मागू दे, भूक लागली की त्याला देणारच. असं मग असं ठरले ठरले काय झालं बर का? अरे पार्वती म्हणली बघूच तरी कसं काय जीव जंतूला. एक मुंगी धरली, एक डबीत ठेवली, डबी कमरेला ठेवली. आले शंकर फिरून आले, लवकर लवकर सांगायचं म्हणून सांगतो. आले लगे फिरून आले की म्हणली हा बसा बसा जेवा जेवा, सगळ्यांचं जेवण झालं, तुमचंच राहिलं जेवा. बसला, जेवण केलं, सगळं झालं. तुम्ही सगळ्या आत्म्याला जेवाय घातलं? जेवाय हो, सगळ्यांना जेवाय घातलं. पडती डबी कमरेची बघती, त्याच्यावर साखर मुंगी खेळती. मग एकाच ब्रह्मगडे जगामध्ये, एकाच ब्रह्मगडे. काय आहे जगात? एकच ब्रह्म आहे बाबा. तर ही ब्रह्म जाणवून घ्यायचं असतं, त्याला सद्गुरू पाहिजे. मग सद्गुरू सांगतो तुझा आहे तुझ पासी परी जागा चुकलासी. जागा धर, जागा धरून मग पुढे जा. कसं जायचं? चार वाणी चार खाणी चौऱ्याऐंशी लक्ष जीवयोनीचा फेरा चुकवायचा असला तर स्तोत्र कोटम जपा, जपा कोटम ध्यानम आणि ध्यान कोटम मनोरलयात मिसळायचं. मग म्हणणार आपण समाधी लागली. काय म्हणणार? समाधी लागली. जागं व्हायना, मरून गेलं, काय भानगड, श्वास येतोय, मग कसं मेलं? तर ती समाधी फेरा फिरून येत असतो. कुठून येतो, कुठं जातो, काय करतो, त्याला म्हणायचं आत्मज्ञान.
काय म्हणायचं? आत्मज्ञान. हजार कोसावली माहिती एका मिनिटातच सांगतय. कवले बाबा इथं बसले सांगायचं, हे बडे महाराज, अरे काय त्या कोपऱ्यावर तुला खांदाय मरतोय तू, तिथं का पाणी नाही? हा खान किती तर तीनच परूस. ही म्हणतय म्हातार. आणि अजून सुद्धा ऐकाय मिळेल तुम्हाला, ज्याला खरंच आत हृदयात नातनं हे कठोर भक्ती, खरंच भक्ती ज्याला बघायची का नाही त्यांनी त्यांच्याकडूनच बघावं. मग तुझं आहे तुझ पाशी परी जागा चुकलाशी. आपला गुरु आपल्या संगच असतो चोवीस तास, पण आपल्याला कळत नाही. आपण म्हणतो त्याला काय कळतंय? अरे त्याला काय कळतंय न हो, तुला काय समजतंय ते सांग. काय तुला समजते रे? हा, तर एवढी पावर आहे. मग ती पावर तुम्ही आम्ही घ्यायची, तुम्ही आम्ही भाग्यवंत आहे. म्हणून भाग्यवंत घरी भजन पूजन,
भजन पूजन भाग्यवंत
भाग्यवंत घरी भजन पूजन,
भाग्यवंत घरी भजन पूजन, भाग्यवंत घरी भजन पूजन.
वाट पाह्या रघुनाथ
रघुनंदना त्याची वाट पाहे रघुनंदना, भाग्यवंत घरी भजन पूजन, भाग्यवंत घरी भजन पूजन.
रघुनंदन भाग्यवंत. मग ही भाग्य मिळवायसाठी आपण आपल्या सद्गुरू बाबा राहिले रे राहिले सगळंच राहिले. राजाधिराज सद्गुरुनाथ माधवानंद प्रभू
माधवानंद प्रभू की जय. राजा सद्गुरुनाथ तुकाराम कवले महाराज की राजा सद्गुरुनाथ कोंडीराम बडे महाराज की जय.
की जय.
राजा सद्गुरुनाथ दत्तात्रय बडे महाराज की जय.
करी मस्तक ठेंगणा लागू संताच्या संताच्या चरणा, लागू संताच्या.
संताच्या चरणा लागू संताच्या संताच्या चरणा, लागू संताच्या संताच्या चरणा.
हा. इतक्या लांब बसला, जरा पुढं या, या पुढं.